सरकारशी संबंधित वाल्मिक कराड कोणाचा माणूस आहे अशोक सोनवण्याला मारल्यानंतर म्हणजे तिच्या कानपटात मारल्यानंतर त्या घुलीने जे काही झालं त्याच्यामध्ये कोणाचे फोन लागले त्या शिंदे नावाच्या अधिकाऱ्याशी ज्या विडमिलच्या कारखान्याचा जो काही संचालक बिंचालक आहे जो काय आहे तो त्याच्याशी कोण बोललो फोनवर खड्डे कोणाच्या नावावर दाखल झाले अशोक सोनावणे हा मागासवर्गीय शेड्युल कास्ट आहे अट्रॉसिटी का नाही लागली अजून म्हणजे पोलीस काय वेडे पेडे समजतात की काय महाराष्ट्राच्या जनतेला असं आहे की बाकीचे गुले फुले फुले अंधेरे कंदेरे हे यांना काय अर्थ नाही मेन वाल्मिक कराड वाल्मिक वरती एक अजून कुणाचा बोट उठत नाही वाल्मिक कराड पाहिजे ते करून बीड मध्ये उघड माथ्याने फिरतोय उजळ माथ्याने फिरतोय वाल्मिक कराडचे व्हिडिओ येत आहेत बघा एक आज बीडमधला माझ्याकडे व्हिडिओ आलाय की की ज्यांच्याशिवाय माननीय मंत्री महोदयांचे पानही हलवू शकत नाही असे आणि मग हे महाशय असे गर्दीत बाहेर येतात पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतात की कोणी करण्या कोणत्या मंत्र्यांचं संरक्षण आहे आपण शोधा ते ते ना जरा आपल्याला पण काहीतरी काम असू दे ना आमचं काम कशा मुख्यमंत्री म्हणतात जाती भाषेचा कोणाचाही कार्यकर्ता त्याच्याशी काही घेणं देणं नाही कारवाई कधी करणार ते सांगा तो कुठल्या जातीचा आहे पातीचा आहे कोणाच्या जवळचा आहे त्याच्याशी आम्हाला काय करायचंय आम्ही एवढ्या उघडपणाने बोलतोय आणि मी सांगतो चला तो माझ्या जातीचा आहे मी वंजारी आहे पण वंजारी अजून काय बोला पुढे वंजारी मिंजारीचा प्रश्न येत नाही ते प्रश्न आहे माणुसकीचा क्रूरतेचा ते जे मारणारी पोर आहेत त्यांचे आणि वाल्मिक कराडांचे फोन तपासा त्या घटनेच्या अगोदर आठ दिवस कोणाकोणाचे कोणाकोणाला फोन झाले ते तपासा हप्ता मागायला कोणी सांगितलं ते तपासा सगळ्या गुन्हेगारी वर्तुळामध्ये बीड मध्ये वाल्मिक कराडच नाव का येतं सगळे वाल्मिक कराडकडे बोट का दाखवतात ते सांगा ना जरा म्हणजे जिल्हा उपाध्यक्ष जिल्हा अधीक्षक काय ते जेल प्रशासन तिथे एक बाई आहेत त्यांची बदली त्यांची फाईल गायब मागे कोण तर पालकमंत्री सगळ्यात जर पालकमंत्री ह्या पद्धतीने चालवणार असतील तर बीडला ला एक वेगळं जिल्हा म्हणजे राज, राज्य प्रशासन करा ना काय चालू आहे आवड साहेब भुजबळांची पण बड़ नाराजी पाहायला मिळते आज ते नाशिक मध्ये समता परिषदेच्या कार्यकर्त्यांचा मेळावा आहे हो भुजबळांची नाराजी रास्त आहे एखाद्या माणसाला वापरून फेकून देणार बरोबर आणि मी झाल्या झाल्या बोललेला माणूस आहे म्हणजे मी काय नंतरच राजकारण बोललेलो नाही आणि मी काल हेही लिहिलं की पवार साहेबांच्याकडे आल्यापासून त्यांना पवार साहेबांनी तळहाताच्या फोडाप्रमाणे सांभाळलं नव्वदपासनं मंडळ आयोगाचं झाल्यापासून याच नागपूरमधन हो बुर, ते बाहेर पडले होते या नागपूर मध्ये त्यांच्या जीवाला धोका असताना त्यांच्याशी पवार साहेब कसे वागले बरोबर त्यांच्यावरती बंगल्यावर हल्ला झाल्यानंतर पहिल्यांदा त्यांच्या घरी कसे गेले हे सगळं बघितलेला मी एक कार्य आहे हे सगळा प्रवास बघितलेला मी एक आहे ते पहिल्यांदा अध्यक्ष झाले पक्षाचे ते पहिल्यांदा उपमुख्यमंत्री झाले नंतरच्याही काळात पवार साहेबांनी कशी त्यांना साथ दिली ते ज्यांनी हा प्रवास बघितलाय ते कधी विसरू शकत नाही ते जहा नाही नाही वहा नाही असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे असं तो त्यांचा मनाचा प्रश्न आहे तो त्यांचा प्रश्न आहे त्यांनी कुठे राहावं कुठे जावं हा माझा प्रश्न पण एका लढवय्या कार्य कार्यकर्त्याची राजकीय कारकीर्द अशी कापण्याची जी पद्धत आहे ती चुकीची पण काही वेगळा निर्णय घेतील असं वाटतंय का कुठे जातात कधी जातात करता काय करतात याच्याशी मला काय करायचं तुम्हालाही काय करायचं मला त्याला कुठलीही खाती मिळतात मला काय खात्यांवरून वाद सुरू पण मला काय करायचंय विस्तार झाला मात्र कुठेतरी खाते वाटप झालं नाही होत आहे पाच वर्षात चौथ्या वर्षी करतील ना तुमच्या चालल्याशी मतलब आहे ना स्थानिक नेतृत्व किंवा स्थानिक मंत्री पाठी घालताय अजून मी किती वेळा सांगू अजून किती वेळा सांगू मी पहिल्या दिवसापासून बोलतोय मी थँक्यू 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 सर